अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची अगदी मोफत आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा अनंत प्या आनंदी राहा महाराष्ट्र आणि गोवा राज्यातील अनेक वकिलांना एकत्र आणण्याचं काम सिंधुदुर्ग अॅडव्होकेट प्रीमियर लीग स्पर्धेने केलंय आहे वकिलांनी आमचं अतुट नात नेहमीच आहे वकील क्षेत्राबद्दल नेहमीच मला आकर्षण आहे वकिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहील असं प्रतिपादन पालकमंत्री नितेश राणे यांनी मालवण्यात बोलताना केलं सिंधुदुर्ग ॲडव्होकेट प्रीमियर लीग या वकील सहभागातील लेदर बॉल क्रिकेट स्पर्धा मारवण टोपीवाला बोर्डिंग मैदान येथे संपन्न झाल्या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते संपन्न झाला स्पर्धेत ॲडव्होकेट श्रीकांत पन्हाळे सातारा संघ विजेता तर आर जे वॉरियर और कोल्हापूर संघ उपविजेता ठरला यासह सिंधुदुर्ग व सांगली संघ तृतीय व चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला या स्पर्धेत सर्वोत्तम कामगिरी म्हणून बेस्ट बॅटर आशिष शिंदे बेस्ट बॉलर प्रफुल पवार मॅन ऑफ द सिरीज निलेश राजे भोसले यांना सन्मानित करण्यात आलं आहे आमच्या संग्राम देसाईजींना आणि त्यांच्या सर्व सहकार्याचं मी आपल्या मनापासून मला तुम्हाला अभिनंदन करायचं आहे की अतिशय चांगली संकल्पना आपण राबवली आणि क्रिकेटच्या निमित्ताने महाराष्ट्र असो गोवा असो या सगळ्या जणांना एकत्र आणून एक स्पर्धा आपण घडवली एक चांगला संदेश देण्याबद्दल मी आपलं मनापासून आपलं अभिनंदन करेन अतिशय सुप्त उपक्रम आहे आणि संकल्पना पण अतिशय चांगली आहे क्रिकेटच्या निमित्ताने आपण सगळेजण एकत्र आले एकत्र आलेलो आहे आणि त्यानिमित्ताने एकत्रही आलो आहे आपल्या ता एक दुसऱ्याशी संवादही चांगला झाला असेल त्याचबरोबर लोकप्रतिनिधी म्हणून आम्हीही आपल्याकडे आपल्या तावडीत सापडलेलो आहे आणि म्हणून सगळे ते सगळे एकत्र आपण ह्या निमित्ताने आलो आहे इथे आल्यावर माझ्यासारख्या व्यक्तीला किती सुरक्षित वाटत असेल याची भावना मी व्यक्त करू शकत नाही कारण का जसं आमच्या संग्रामजींनी सांगितलं की वकील आणि आम्ही एक आगळं वेगळं आहे अटूट नातं आहे अटूट नातं आहे मला आठवतं हल्ली गेल्या दोन मंत्रिमंडळाच्या मध्ये एक चर्चा होत होती की आमच्यावर जे काय राजकीय केसेस आहेत ते ह्या सरकारने काढून टाकावेत मग त्या कुठल्या वर्षापर्यंत पर्यंत काढून टाकावेत तर मग काही दोन हजार तीन पर्यंत दोन हजार तेवीस पर्यंत काढून टाका मग काही बोले दोन हजार चोवीस पर्यंत काढून टाका मग फडणवीस साहेब बोले ठीक आहे दोन हजार चोवीस पर्यंत जेवढ्या रा आपल्या राजकीय केसेस आहेत आपण काढून टाकू मग मी हातवरती केलं होतं फडणवीस साहेब एक आपण काम करू दोन हजार चोवीस पेक्षा दोन हजार दोन हजार सत्तावीस पर्यंतचे केसेस सगळे काढून टाकण्याचा निर्णय घ्या जेणेकरून दोन वर्ष अजून उभा होईल आणि अगोदर नंतर होण्याचा त्रास अगोदरच निघून जाईल पण तुम्ही मला वैयक्तिक अगर मला विचारलं तर मला वकील या क्षेत्राबद्दल एक वेगळा आकर्षण आहे मुळामध्ये आज अगर राजकीय राजकारणामध्ये आलो नसतो आणि वडिलांनी अगर परवानगी दिली असती तर तुमच्यासारखाच वकील होऊन तिथे भांडलो असतो सभागृह भांडण्याची गरज बसली नाही फार इच्छा होती एल एल वी करावी पण वडिलांकडे परवानगी मागायला गेलो वडिलांनी जे काही विचार सांगितले त्याच्यानंतर परत प्रश्न विचाराचा धाडस झाला नाही आणि म्हणून आज आमदार आणि मंत्री म्हणून तुमच्यासमोर इथे उभा पण आपल्या सगळ्यांबद्दल एक वेगळं आकर्षण आहे आपण ज्या पद्धतीने आपल्या पद्धती लोकांना न्याय देतात समाजामध्ये एक वेगळा आदर्श घडवतात सत्याची बाजू लावून धरणं ह्याला पण एक वेगळा धाडस लागतो आणि ते आपल्या सगळ्यांमध्ये असल्यामुळे समाजामध्ये आपल्या सगळ्यांबद्दल एक वेगळं आकर्षण आहे आणि वेगळा मान आहे आणि आपल्या सगळ्या जणांना एकत्र आणण्याचं काम आमच्या संग्रामजीने आमच्या परिमल नाईक असेल सगळ्या दोनांनी आज या निमित्ताने एकत्र आणलेलं आहे इथे येत असताना आल्यानंतर आमच्या संग्रामजीने असंख्य आता राजकारणी तावडीच भेटला ता तो पण पालकमंत्री तावडीस भेटला तर त्याला सोडता कामा नाही काही जबाबदाऱ्या लगेच खांद्यावर टाकल्या तर का त्याचा अधिकारच आहे आमच्या राणे कुटुंबाबरोबर असले आमचे संग्राम देसाईजी असतील आमचे राजू परवडेकर असतील हे आमचे सगळे वडिलांच्या बरोबर असलेले आमचे सगळे सहकारी त्यांनी आमच्या सुखदुःखामध्ये आमच्या बरोबर उभे राहिलेले आहेत आणि म्हणून संग्रामजी असतील आणि अन्य सहकार्यांनी काय सांगितलं आम्ही ते राजकारणाच्या पलीकडे ते सगळं नातं असल्यामुळे आम्ही त्याच चौकटीमध्ये त्या सगळ्या गोष्टी पाहतो आणि म्हणून तरी मंत्रालयाचं तुम्हाला उदाहरण सांगितलं असेल पण ते काय मी कोणावर उपकार केला असं वाटत आहे पण माझे लोक मंत्रालयामध्ये आलेले आहेत ते काहीतरी मागू इच्छितात म्हणून मी इकडे तिकडे न पाहता लगेच त्यांच्या सेवेसाठी उपलब्ध राहणं हे माझं कर्तव्य स्वीकारून मी तिकडे आवर्जून उपस्थित राहिलेलं आता अजून काय जबाबदाऱ्या तरी टाकलेल्या आहेत तर अपेक्षा ठेवणं हे काही चुकीचं नाही कारण अशाच सगळ्या सुखचिंतकांच्या आशीर्वादामुळे आज आम्ही मी, मी जिल्ह्याचा पालकमंत्री झालो आहे आणि तुमच्या सगळ्यांच्याच आशीर्वादामुळे या जिल्ह्याचा विकास तुमच्या साथीने मला करायचा आहे आणि म्हणून जे काय का कुडाळच्या संदर्भात असेल आमच्या परिमल नाईकजीने सावंतवाडी आणि मालवणचा पण विषय माझ्यासमोर मांडलेला दिलाच आठवड्यात त्यांनी निवेदना स्वरूपात दिलेला आहे एक चांगला आहे की बाबा आम्ही जे काय आमच्या मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या मंत्र्यांच्या जी काही योजना आता साहेबांनी नवीन सुरू केली आहे त्याच्यातला मी एक लाभार्थी आहे आणि त्याच्या मी असल्यामुळे त्याचा फायदा तुम्हाला सगळ्या जणांना होणार आहे आता लाभार्थी नसतो तो फायदा झाला नसता पण लाभार्थी आहे आणि म्हणून तुम्ही जे काय जबाबदारी टाकलेले आहेत मला विश्वास आहे कारण आमचे साहेब पण स्वतः वकीलच आहेत चांगले ॲडव्होकेट आहेत आणि वकिलांचे प्रश्न त्यांना चांगल्या पद्धतीने जवळचे वाटतात आणि म्हणून मला विश्वास आहे मी हक्काने त्यांच्याकडे आता या पुढच्या तीन दिवसाच्या अधिवेशनाच्या काळात त्यांच्याकडे निश्चित पद्धतीने जाईन आणि हे जे काही विषय आपण संग्रामजींनी मला सांगितलेलं आहे आपण पाहिजे असेल तर सोमवार मंगळवार बुधवार तिन्ही दिवस अधिवेशन कधीही आलात तर आमदार म्हणून अगर तुम्हाला बारा मिनटामध्ये तिथे उभं करू शकतो तर मंत्री म्हणून तुमच्या दोन मिनिटात तुम्हाला तिथे फाईल साईन करू शकेल एवढं विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो गोव्यापासून कोल्हापूरपासून सगळेजण इथे आलेले आहेत म्हणजे आपले फॅमिली सतत आपण सगळेजण माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलेले आहात जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून मी या निमित्ताने आपल्या सगळ्या जणांना मी आपलं स्वागत करतो एक प्रश्न माझ्या मनात निश्चित पद्धतीने आहे परिमळजी आता अगर विकेट घेतली तर नेमकं अपील करण्याची मुभा आहे का हा प्रश्न मला तिथे विचारायचा की नेमका अपील कोण करू शकतं का सांगतोय सगळेच वकील असल्यामुळे मार्ग तसा अवघड आहे पण तरी आपण एका चांगल्या वातावरणामध्ये आपण क्रिकेटच्या निमित्ताने तिथे आलेला पण निलेशजीने जी काय इच्छा व्यक्त केली ना तुम्ही वकिलांना एकत्र आणणं सोपं आहे राजकारणी लोक मुश्किल आहे कुठे तो स्टंग जाईल कुठे तो बॅट जाईल आणि शेवटी कुठे तो बॉल डोक्यात पडेल हे कोणाचाच हाणपत्ता नाही आणि आजच्या राजकारणामध्ये तर वेगळंच आहे साहेबांच्या काळातलं तर राजकारणामध्ये सोपं होतं लोक पहिलं भांडायचे आणि मग जेवायला दुपारी एकत्र यायचे आमचा काळ थोडा वेगळा झालेला आहे म्हणून या निमित्ताने परत एकदा आमचे संग्रामजी असतील आणि तुमचे तुम्ही अशाच पद्धतीने संग्रामजी लोकांना एकत्र आणलं पाहिजे ही काळाची गरज आहे तर का ह्या निमित्ताने जेव्हा आपण एकत्र येतो आपल्या काही विचारच्या जेवणदेवाण होतं आपण एक दुसऱ्याच्या जिल्ह्यामध्ये जाऊ शकतो आज सिंधुदुर्गात आहे उद्या कदाचित कोल्हापूरला जाऊ रत्नागिरीला जाऊ कधी गोव्याकडे आपण जाऊ त्या निमित्ताने जिल्ह्याची पण ओळख होते एक दुसऱ्याची जवळीक वाढते आणि त्यामुळे समाजाचा निश्चित तरी फायदा होतो म्हणून या निमित्ताने परत एकदा आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो या स्पर्धेच्या आयोजनाच्या निमित्ताने संग्राम जे असतील आणि त्यांच्या सर्व जवळच्या सहकार्यांचं मनापासून अभिनंदन करतो आमचं दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सब्स्क्रॅक करा लाईक करा कोकणचं नंबर वन महान चॅनेल कोकण साठ लाईव्हचं चॅनल